नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक पाच फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. साई नर्सिंग कॉलेज वैद्यकीय क्षेत्रातील सगळ्या कमतरता पूर्ण करेल, पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांचं प्रतिपादन. गडहिंग्लजमध्ये झाले साई नर्सिंग कॉलेजचे थाटात उद्घाटन. आता यहाँ पे सब शांती शांती है. संकेश्वर बांदा महामार्ग बांधणीने जनतेचा आवाजच दाबला. खड्डा पडला तरी होणारी आंदोलनं झाली बंद. नेते कार्यकर्त्यांनी वास्तव स्वीकारल्याचं चित्र ठळक. आजरा तालुक्यात दोन घटनात दोन तरुणांचे मृत्यू तर एक जखमी. मोटरसायकल अपघातात एक तर गळफास घटनेत अन्य एकाचा मृत्यू. उमद्या तरुणांच्या मृत्यूने व्यक्त होते हळहळ. भडगाव फुटबॉल लीगमध्ये एस बी आर्मी एफ सीला विजेतेपद, राजवीर एफ सी उपविजेता तर पाटील एफ सी तिसरा. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या वतीनं घेण्यात आल्या स्पर्धा. अथर्व दौलत कारखान्याकडून शेतकऱ्यांची पंधरा जानेवारीपर्यंतची ऊस बिले बँकेत जमा. चेअरमन मानसिंग खोराटे यांची माहिती. आतापर्यंत झाले तीन लाख चाळीस हजार मेट्रिक टन ऊसाचे गाळप.